आज दिनांक सहा फरवरी रोजी स्थानिक शासकीय विश्रामगृह येथे छत्रपती शिवाजी महाराज अश्वारूढ पुतळा संघर्ष समितीतर्फे पत्रकार परिषद आयोजित करण्यात आली होती. त्यामध्ये समितीचे मार्गदर्शक विलास चव्हाण यांनी बोलताना असं म्हटलंय की राष्ट्रमाता जिजाऊ जयंती निमित्तानं महागाव रोडवरील मैदानात तेरा जानेवारी रोजीच्या कार्यक्रमात जिजाऊ ब्रिगेडच्या आंदोलनजीवी नेत्या, काँग्रेसचे तथाकथित संभाव्य उमेदवार, शिवसेना पक्षाच्या बाहेरील मतदारसंघातील आमदार या राजकीय नेते मंडळींनी स्वतःचा राजकीय स्वार्थ पाहून एकोणवीस फरवरी रोजी छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा छत्रपती शिवाजी महाराज चौकात स्थापन झालाच पाहिजे यासाठीच आंदोलन करण्याची वल्गना केली होती. परंतु दोन हजार अठरामध्ये स्थापन झालेल्या संघर्ष समितीच्या वतीनं विविध प्रकारचं आंदोलन शासन प्रशासन दरबारी किंबहुना उच्च न्यायालयात याचिका दाखल केली. यामध्ये कुठल्याही सहभाग या वल्गना करणाऱ्या नेते मंडळींनी वा सामाजिक संघटनेनं नोंदविला नव्हता. अश्वारूढ पुतळा संघर्ष समितीचे साडेचार वर्षाचा लढा आज यशस्वीरित्या पूर्ण होत असल्यामुळे स्वतःच्या राजकीय स्वार्थासाठी अशी वल्गना करण्यात येत आहे, अशी माहिती उमरखेड येथील शासकीय विश्रामगृहात छत्रपती शिवाजी महाराज अश्वारूढ पुतळा संघर्ष समितीच्या वतीनं पत्रकार परिषदेमध्ये देण्यात आली आहे. यावेळी संघर्ष समितीचे अध्यक्ष देविदास शहाणे, सुनील शहाणे, बसवेश्वर क्षीरसागर, भीमराव चंद्रवंशी, संजय बिजोरे, अमोल नरवाडे, किशोर तिवारी, अमोल मोरे, भीमराव सोनुले, आकाश ओझलवा, संदीप कोकाटे उपस्थित होते.
आंदोलने केली, परंतु ह्या आंदोलनात मराठा सेवा संघ असो, जिजाऊ ब्रिगेड असो की संभाजी ब्रिगेड असो की हे सामाजिक का कार्यकर्ते असो किंवा राजकीय ज्यांनी आता भाषणामध्ये जे उलगणा केल्या, तो साहेबराव कांबळेचा तर काही पता नव्हता. नागेश पाटील आष्टीकर हे कधी आमच्या आंदोलनाला यांनी साधी भेटही नाही दिली. सरोजताई देशमुख यांनी तर आमच्या आंदोलनं मोडण्यासाठी आमच्या सभामंडपाला भेट देऊन सांगितलं की बुवा त्यावेळेचे नगराध्यक्ष नामदेवराव ससाने आणि नितीन भुतडा यांनी जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच्या पुतळ्याच्या शेजारी महाराजांचा पुतळा करण्याचा जे निर्णय घेतलेला आहे त्याप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा संघर्ष समितीने आजपर्यंत साडेचार वर्षापासून विविध आंदोलने करून शिवाजी महाराज चौकात उभारण्यासाठी खूप मोठे प्रयत्न चालवले आणि जवळपास संघ संघर्ष समितीला यश आले आहे. परंतु ज्या लोकांनी जिजाऊ ब्रिगेडच्या राष्ट्रीय उपाध्यक्ष राज्य उपाध्यक्ष सरोजताई देशमुख, हदगावचे माजी आमदार नागेश पाटील आष्टीकर, त्याचप्रमाणे उमरखेड काँग्रेसचे तथाकथित उमेदवार ज्यांचा उमरखेडशी कुठलाही संबंध नाही असे साहेबराव कांबळे, त्याचप्रमाणे डॉक्टर विजयराव माने यांनी कधीही आमच्या आंदोलनामध्ये कुठलाही सहभाग नोंदवला नाही. असे लोक आज छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा छत्रपती शिवाजी महाराज चौकात उभारण्यासाठी आम्ही आंदोलने करू, निवेदनं देऊ आणि आजपर्यंत आम्ही अनेक निवेदनं दिले, आंदोलने केले म्हणून जाहीरपणे शिवलीलाताईच्या कीर्तनाच्या मंचावरून वल्गना करीत आहेत. त्यांना आम्ही सांगू इच्छितो की छत्रपती शिवाजी महाराज अश्वारूढ पुतळा संघर्ष समितीचे आंदोलन तुम्ही किती प्रयत्न केला तरी हायजॅक करू शकत नाही. उमरखेडच्या कुठल्याही राजकीय लोकांचा फक्त निवडणुका जवळ आल्या म्हणून हा राजकीय श्रेयवादाचा विषय चालू आहे आणि छत्रपती शिवाजी महाराज अश्वारूढ पुतळा संघर्ष समितीचे विविध आंदोलने आपण केले हे दाखवून हायजॅक करण्याचा प्रयत्न केला आहे. मागील दोन वर्षापासून महाराजाचा पुतळा बंदिस्त असताना कुणी साधी त्याची दखलही घेतली नाही, कधी कोणता एखादा अर्ज दिला नाही किंवा कोणत्याही प्रकारचा निषेध नोंदवला नाही. असे लोक आज पुढे येऊन छत्रपती शिवाजी महाराजाचा पुतळा छत्रपती शिवाजी महाराज चौकात बसवा, महाराजांना बंदिस्तपासून मुक्त करा, दोन वर्ष झाले आता आम्ही चालू देणार नाही, अशा वल्गना करीत आहेत. महाराजांचा पुतळा बंदिस्त पुतळा बाहेर काढा म्हणण्याचा अधिकार सर्वांनाच आहे, परंतु मागील साडेचार वर्षापासून ही राजकीय मंडळी छत्रपती शिवाजी महाराज संघर्ष समिती संघर्ष करीत असताना सरोज देशमुख असो, जिजाऊ ब्रिगेड असो, संभाजी ब्रिगेड असो किंवा मराठा सेवा संघ असो, हे बा साहेबराव कांबळे असो, की डॉक्टर विजयराव माने असो, नागेश पाटील आष्टीकर माजी आमदार असो की कोणी असो, हे कोणत्याही प्रकारचं यांचं योगदान या संघर्षामध्ये ना नव्हतं. त्यांनी आता निवडणुकीच्या तोंडावर हा प्रयत्न सुरू केला आहे.
Preview.